पण महाराष्ट्राच्या आध्यात्मिक राजधानी त्यांनी महिलांसाठी ठेवलेल्या ह्या शोचं विशेष तुम्हाला काय वाटतं, काय अनुभव?
खूप छान वाटलं. आणि पहिली गोष्ट, मी महिलांचा कार्यक्रम सोडत नाही. मला महिला म्हणजे महिलांचं आत्ता सध्या आपल्याला एवढं महिलांचं प्रेम मिळतं आहे की नको वाटतं, म्हणून मी इथं आले. हा पहिला कार्यक्रम होता पंढरपूरमध्ये माझा. मला महिलांचं प्रेम एवढं मिळालं आहे, मी भरभरून प्रेम त्यांचं घेऊन चालली आहे. आणि तुम्ही बघतालच खूप प्रचंड गर्दी होती आणि छान वाटलं मला सगळ्यांचं प्रेम मिळून.
डीजेमुळे लावणी बदनाम होते, लावणीला बदनाम करू नका असं ज्येष्ठ कलावंत रघुवीर खेडकर यांनी राज्य सरकारला आणि महाराष्ट्राला आव्हान केले, काय सांगाल, तुमची काय प्रतिक्रिया?
बरं, मी हां मी अगोदरपासून सांगते आहे माझं, मी प्रत्येक सगळ्या सगळ्या न्यूजवाल्यांना किंवा प्रत्येक वेळेस मी सांगते की मी लावणी करत नाही. माझा डी जे शो आहे. माझ्या डी जे शोला एखादी लावणी झाली तर होते आणि मी स्वतः चंद्रा लावणी फक्त पहिली करते, त्यानंतर माझ्या ह्याला लावणी होत नाही. आणि मी म्हणत मी म्हणत नाही की मी लावणीच करते. मला सगळे लोक जे म्हणतात की अरे म्हणजे तू लावणी लावणी डान्सर आहे, असं नाही आहे. मी स्वतःला म्हणत नाही की मी लावणी कलावंत आहे, मी सगळे डान्स करते, असं काही नाही आहे.
पण तुमचं डीजे आणि लावणी दोन्ही महाराष्ट्राला भुरळ घालतं किंवा रसिक प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवतं, कसं वाटतं, काय विशेष प्रतिक्रिया?
मला तर चांगलं वाटतं सगळे कार्यक्रम आवर्जून आपल्याला जर मी काही चुकीचं केलं असतं तर कोणी मला कार्यक्रम दिलाच नसता. पहिली गोष्ट, मी आज कार्यक्रम करते, प्रे लोकांचं प्रेम मिळवते, लोकं भरभरून येतात, मला प्रेम देतात, हे खूप महत्त्वाचं आहे. जर चुकीचं केलं नसतं तर आज एवढी गर्दी झाली नसती. आणि मी तर म्हणते ज्यांना काही वाटत असेल त्यांनी कार्यक्रमाला, मी पहिलेपासून सांगते, येऊन बघा. कधी कार्यक्रमाला आमच्या काही चुकीचं होत नाही ना काय नाही, सगळ्या पोरी व्यवस्थित असतात आणि मीही, आमचे सगळे कार्यक्रम खूप छान होतात.
आपण आत्ता स्वतःच मान्य केले की मी लावणी करत नाही, माझा डीजे डान्स असतो. पण परवा दिवशी अ, लावणी सम्राज्ञी सुरेखा पुणेकर यांनी पुण्यामध्ये प्रेस घेतली आणि तिथं दाखवले की लावणीच्या नावाखाली डीजे नृत्य सुरू आहे.
बरं, मी खरं सांगू, मला ही मला ही गोष्ट मला ही गोष्ट माहीत नाही.
म्हणजे कुठंतरी पारंपरिक लावणी लोप पावते, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
मला आत्ता तुमच्याकडनं कळतंय. मी हे बघल आणि मगच मी ह्या गोष्टीवरनं तुम्हाला बोलू शकते.
म्हणजे लावणी जिथं जिथं चालते तिथं तिथं आतमध्ये डीजे असतो, म्हणजे थोडक्यात डान्स बार सारखं वातावरण असतं.
मी आत्ता ह्या गोष्टीला तुम्हाला नाही सांगू शकत, कारण मलाही माहीत.
नाही, आपण स्वतःहून मान्य करता की माझा डीजे डान्स आहे. हा, पण लावणीच्या नावाखाली पण तेच चालू आहे, मग कुठंतरी लावणी लोप पावत चालली.
हो, मी डी जे कार्यक्रम करते. लावणीच्या नावाखाली मी हे करत नाही आहे.
नाही, तुम्ही करत नाही, सुरेखा पुणेकरांनी व्हिडिओ दाखवले की ज्या ठिकाणी
हां हां. ताई बोल हे बघा, ताई बोलल्या असतील तर ती गोष्ट योग्य असणार आहे. मी ताईंना माझा सपोर्ट आहे पूर्णपणे, सुरेखा ताईंना, कारण की मी त्यांनाच मानते, म्हणून ते काही बोलले असतील ते योग्यच असेल. मी त्यांना काही ब म्हणजे त्यांच्या बाबतीत काही मी
अशा ठिकाणी कारवाई व्हायला पाहिजे का, त्यांची पण मागणी आहे.
मी हे गोष्ट सांगू शकत नाही, कारण की सगळेच कलावंत आहेत, सगळे कलाकार आहेत, म्हणून मी ह्या गोष्टीला काही बोलू शकत नाही. सॉरी.
सुबल सरकार एका ठिकाणी स्पष्ट म्हणत नृत्य दिग्दर्शक कुठलाही नृत्य असो त्या त्याच्याकडे का स्वीकार करा.
आता सगळे
आज आठवण होते त्यांची.
विशेषतः?
होत असते, नेहमी असते, काय कायम आहेत, काही विषय नाही. सगळे आपले जे आहेत ते जुने कलाकार, ते त्यांचं मानसन्मान ठेवणं हे आमचं कामच आहे, तो विषय नाही आहे. आणि बरे सगळेच कलाकार आहेत, असं नाही की कोणाचं कोणाला आपण कलाकार नाही म्हणू शकत, सगळेच कलाकार आहेत. कोणाला मला वाईट बोलायचं नाही आहे आणि मला ह्या गोष्टीचं काही माहिती नाही, मला आत्ता कळतंय, मी नंतर ह्या गोष्टीवर बोलू शकते.
माझा शेवटचा प्रश्न असा आहे की आहोंना विचारून चित्रपटाला जाणारी महिला आज डायरेक्ट लावणीला डीजेच्या कार्यक्रमाला यायला लागलेला आहे.
हां,
हा जो बदल झालेला आहे महाराष्ट्रात महिलांमध्ये, तर याविषयी आपली विशेष प्रतिक्रिया.
काय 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 काय
आहोंना विचारून चित्रपटाला जाणारी एकेकाळची महिला आज डीजेचे कार्यक्रम, लावणीचे कार्यक्रम बघायला खास यायला लागलेले आहे, महिला येत आहेत. हा जो बदल झालेला आहे महिलांचा, याकडे आपण कसं बघता?
हां, मी चित्र म्हणजे मला चित्रपटाच्या बाबतीत पण नाही काय बोलायचं, मला फक्त माझ्या बाबतीत बोलायचं आहे की आज महिलांना मी आवडते, डान्स आवडतो म्हणून महिला प्रेम देतात आणि कार्यक्रमाला येतात आणि तेही एन्जॉय करतात. का तर बऱ्याच महिलांना कामाव्यतिरिक्त त्यांना दुसरं काही म्हणजे त्यांचं करता येत नाही, तर ते एन्जॉय करण्यासाठी थोडा वेळ आल्यात, तर मला इथं कुठं काही चुकीचं वाटत नाही. आणि आजही महिला आल्यात, त्यांचा वेळ अनमोल वेळ काढून आल्यात. बऱ्याच लोकांना बैला मस स्वयंपाक काही ना काही असतं, पण आज ते अनमोल वेळ काढून आल्यात आणि सगळ्यांनी एन्जॉय केलं आहे माझ्यासोबत, म्हणून खरंच खूप छान वाटतं.
Okay, thank you.
Thank you, thank you.
शुभेच्छा.